नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तीस तारीख रविवार आणि गुढीपाडवाच्या सर्व शेतकरी दादांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपण ही बैलजोडी पाहू शकता आणि समोर तुम्हाला शेतकरी दादा बैलजोडी पारखताना दिसतील. दात बघतायत मित्रांनो ते, ठीक आहे.
बघून घ्या, शेवटचं बघून घ्या, शेवटचं बघून घ्या.
हे बघा. तर मित्रांनो, आता हे व्यवहार करताय.
हे सोडून बोलता का? अरे तू चटका नको लावू, घे इकडे. अरे दादा कुठे भेटताय दादा? हा भेटायला कुठे
छान अशी बैलजोडी मित्रांनो,
सर ना
पाहू शकता.
तेच ना आहे. हा नाही ते
हे व्यवहार करतायत मित्रांनो. हे बघा, छान अशी बैलजोडी आहे. उंचीला कमी आहेत मित्रांनो. हे बघा. पण शेतकरी दादांनो, तुम्हाला एक कळकळून विनंती आहे की यूट्यूब तुम्ही निश्चित बघा, व्हिडिओ पण निश्चित बघा, ठीक आहे. पण तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही फक्त मी तुम्हाला फक्त ह्या रविवारी किंवा ह्या आठवड्याला कशी कशी बैलजोडी आलेली आहे हे दाखवू शकतो मित्रांनो. पण स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तर आपण स्वतः मार्केटमध्ये यायला पाहिजे, आपल्या डोळ्यावर पार खायला पाहिजे, बारीक कातडी जाडी कातडी, ठीक आहे. आणि मित्रांनो, व्यापारी आणि शेतकरीमध्ये दोन दोन शब्द बोलचाल होतात तर व्यवहार घडतो मित्रांनो. फोन हा कसा आहे, लबाड आहे मित्रांनो, चांगला पण आहे आणि लबाड पण आहे, ठीक आहे. आता ही बैलजोडीचा व्यवहार करतायत, पाहू आपण काय व्यवहार करतो.
अरे पण ते चार जात का पाय हो जात आहे जात आहे. कोणत्या देशातून आणलं तुम्ही जात?
<laughs>
जात आहे.
हे बघा मित्रांनो, आज गुढीपाडवा आहे मित्रांनो, तरी अजून एक वेळेस सर्व शेतकरी बांधवांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. ही जी जोडी फिरते मित्रांनो, तिचा व्यवहार चालू आहे. ही एक अजून जोडी आहे, ठीक आहे. हिचे पण पाय चांगले आहेत.
इथं व्यवहार चालू आहे.
इथे बी मागला तर तेच कीर्तन आणि त्याच्यापेक्षा असे देतो का नाही? जाऊ दे. मग काय फायनल पटे पटेल तो घे. नाही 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 ते नाही फायनल पटेल तो घे, नाही तर राहू दे.
आता समोर व्यवहार चालू आहे मित्रांनो.
करून लिहिले दादा दादा तू लई जगाना फिरे भरे रड जत्रात मग कसाल रिकामं काम करा ना ते. नाही कोणी नाही घेतले पण मी घेतले ना तर तिथून.
हे बघा मित्रांनो,
नको अवकाळ्या करू रे, देऊन टाक, जाऊ दे. ये कोणत्या देशात तीन
व्यवहार चालू आहे मित्रांनो, पण लगेच व्यवहार होत नाही, टाईम लागतो त्याला. तोपर्यंत आपण व्हिडिओमध्ये बैलजोड्या हे दाखवत असतो. ठीक आहे. हे बघा, प्रत्येक प्रकारच्या बैलजोड्या असतात. या बैलजोडीला शेतकरी दादा पारखतायत, दात बघतायत मित्रांनो. हे बघा, छान अशी बैलजोडी आहे मित्रांनो. ठीक आहे. देवगड मालेगाव इथून हे शेतकरी आलेले आहेत आणि ही जी समोरची बैलजोडी आहे मित्रांनो, हे आता व्यवहार करतायत मित्रांनो.
हा
बघू आता शेतकरी दादा आणि व्यापारीमध्ये
हा ना, माहिती आहे आमले.
काय व्यवहार करतोय.
न्यूज करणार का मोबाईलवर? हा, तुम्ही बोला ना, ते काय साठ हजार
मागा ना
मग
लाईन एवढं फरक नाही.
नाही ना. तुम्ही कदा सांगितलं ना मद्रासी ना किंमत सांगितलं ना तुम्ही मग
तुम्ही सांग सांगू द्या ना. मद्रासीन पाय फिरू या जल्दी फिरतच नाही.
हो, कशाला फिरतं मद्रासी शेत ना आमना आमना पण मद्रासी शेत ना.
मद्रासीना फिरी या तर नाही होतील ना, होतील
हो, व्यवस्थित सांगा तू, व्यवस्थित सांग.
तुम्ही लाईन मागा, मी लाईन सांगतो.
पाहिजे अजून तू काय फिरी सर.
नाही नाही ते सोडला ते आपलं काय पाय नाही ते काय भरवा आणखी देखल्या लागेल ते एक नजर एक नजर देखल्या काय फरक पडा मग.
पाहू शकतात मित्रांनो आपण ही बैलजोडी. ठीक आहे, पाय सरळ आहेत आणि हे त्यांची मागची साईड,
जाऊ दे, प्रत्येक मोबाईल मध्ये जाऊ दे तो. देवगड नाव कर देतो.
हे मागचे पाय आहेत मित्रांनो. आपल्याला फेस चेहरावर काही घेणं देणं नसतं. आपल्याला शेतकऱ्यांना खरं म्हणजे बैलाचे पाय हे सुतबन पाहिजे. हे बघा, हे त्याचे पाय आहेत मित्रांनो. ठीक आहे,
चालना तर काय आपण काही नाही, इंजिन ढोरी जास्त कमी असलेला काही भाषा आणि थंडा विचारला तर वापस आणली तिथे.
ही एक जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. अजून
हा पोरा चार तीन ठेवजात मात्र असा चार तीन तर हा गाडी बी लागेल तर वापस लिहितो ना, गाडी बी लागली वर आले तरी वापस. एकदम सुपर आहे, चार मोकळा.
जाऊ दे तू दे ते तू ऐक मला. हा हा
व्यवहार चालू आहे मित्रांनो. ही जी बैलजोडी आहे, शेतकरी दादा आणि व्यापारी यांचा व्यवहार चालू आहे. पाहू आता आपण.
वरी चालना पण ना, वरी चालना पण.
ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. हे शेतकरी दादा दात पारखतायत मित्रांनो.
पुरे झाले.
एक रिंगी आणि एक शिंगी आहे मित्रांनो. बैलजोडी पाहू शकता आपण, एकदम मस्त बैलजोडी आहे. आणि हे शेतकरी दादा व्यवहार करणार आहेत. ठीक आहे, पाहू, कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो. हे त्यांचे पाय आहेत, आपण पाहू शकता. ठीक आहे, हे बघा. एक रिंगी आणि एक शिंगी आहे मित्रांनो. जोडी फार छान आहे, पण किंमत दीड लाख रुपये. ठीक आहे. आ, ये ये ही खिल्लारी जोडी येते मित्रांनो. हे बघा,
नाही, तुम्ही नाही बिल्या पावतो नाही केले.
बिल्ला मारतायत दादा बैलजोडीला.